व्यक्तिगत कामं तर किती केले. आज बारा हजाराच्या वर आपले कॅटरॅक्टचे ऑपरेशन झाले, डोळ्यांचे ऑपरेशन झाले. मला काही लोक येऊन सांगत होते, भैयासाहेब दुर्दैवाने काही लोकांनी त्यांनी पण मतदान नाही केलं. म्हणलं नाही केलं तरी जाऊ दे ना. प्रश्न हा आहे की घटकांचं सन्मान करावा आणि म्हणून महिलांसाठी प्रचंड मोठं काम त्यांनी केलं. महिलांचं आरक्षण असो, महिलांचं सबलीकरण असो, समाजामध्ये महिलांना सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातूनची विचारधारा निर्माण करण्याचा विषय असो, ज्या समाजामध्ये स्त्रियांना महिलांना दुय्यम स्थान दिलं जातं तो समाज कधीच विकसित होऊ शकत नाही, हा परखड विचार सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी मांडला. आणि त्यामुळं अशा एका चांगल्या आपल्या नेतृत्वाचं अभिष्ट चिंतन करत असताना पक्षाने जे काही सूचना केल्या होत्या की ज्यामध्ये महिलांचा सन्मान, चौऱ्याऐंशी महिलांचा सन्मान करा, मुलींचा मुलांचा मिळून विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांचा तरुणांचा सन्मान करा, तो विश्वासच आमची ऊर्जा आहे. म्हणून आम्ही जोपर्यंत तुम्ही आमच्या बरोबर आहेत मी कधीही खचणार नाही, हा विश्वास सर्वात पहिल्यांदा मी सांगू इच्छितो. निकाल लागल्यानंतर अनेक लोक मला भेटायला आले, दोन तीन दिवस माझे भेटण्यातच गेले, सातत्याने प्रत्येक गावागावातून लोक भेटायला आले, ऐकून घेत होते. आणि त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास बूथचा गावांचा त्यांच्या निमित्ताने होत गेला. या सगळ्या पार्श्वभूमीवर मी एक सांगेन की अनेकांनी सांगितलं की आपल्याला मिळालेलं मतदान आणि पुढच्या व्यक्तींना मिळालेलं मतदान आणि त्यातल्या त्यात तांत्रिक पद्धतीनं आपलं गेलेलं मतदान हे पाच आणि तीन आठ हजार ही वस्तुस्थिती आहे. चार हजार आठशे पन्नास का काय पिपाणीला ते मी सांगत होतो, सतीशच आमच्या ह्याला गेले होते चिन्ह वाटपाच्या ह्याला, पण त्या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक ते चिन्ह घेण्यातच आलं, कुटील कारस्थान त्या दृष्टिकोनातून करण्यात आलं. तो व्यक्ती शेळके नावाचा माझ्याच बाजूला बसलेला होता काउंटिंगच्या वेळेस. मी त्याला म्हणालो, की हे कसं काय अशा पद्धतीने तुम्ही का केलं, तर ते सांगितलं की मला सांगितलं म्हणून मी केलं. आमचा एक पक्ष जो कुठंच अस्तित्वात नाही, पण तो पक्ष रजिस्टर्ड पक्ष असल्यामुळे तो आणला. पक्षाला पहिलं प्राधान्य दिलं जातं चिन्ह घेण्यासाठी, त्यामुळे पूर्ण अभ्यास करून ते चिन्ह जर अपक्ष आपण एक दोन उभे केले होते की चला आपण ते चिन्ह घेऊया आणि खाली जाऊया, कारण ते चिन्ह तर कुणाला कुणीतरी घेणारच होतं, तर ते चिन्ह आपल्या जवळ यायला नको. पण ते चिन्ह नेमकं पक्ष रजिस्टर्ड पक्ष एक होता असाच की ज्या पक्षाच्या माध्यमातून ते चिन्ह घेण्याचा पहिला अधिकार त्यांना मिळतो. आम्ही प्रयत्न केला, यांनी केला, मला वाटतं सतीश होंडे होते, त्यांनी पण त्याला बरीच विनंती केली, त्यांच्या त्या पक्षाच्या अध्यक्षालाही बोलले, पण ते ठरवून केलेला विषय होता. काही आता सगळीकडेच थैलीशाही चालू आहे, त्यामुळे थैला घेतल्यामुळे हे लोक काही बोलत नव्हते आणि त्यामुळं दुर्दैवाने ते आपल्या खाली आलं. आणि खरोखर अशिक्षित वडीलधारी महिला भगिनी काही या सगळ्यांकडून नक्कीच चुका झाल्या. त्या गावागावात मला फिरत असताना सुद्धा आणि लोक जे येत होते त्यांनी सुद्धा मला सांगितलं. आताच आमच्या जगन्नाथजींनी सांगितलं, ती पण वस्तुस्थिती नक्कीच आहे. मी एक जरूर सांगेन की तुम्ही मला फार तरुणपणापासून, युवक अध्यक्षापासून, आता आमच्या वडीलधारी मंडळी कितीतरी इथं आहेत की ज्यांचा मी सत्कार केला, ते पितृतुल्य आहेत, आमच्या वडिलांबरोबर काम करणारे सगळे लोक आहेत की ज्यांचा मी आज ज्येष्ठतेने सत्कार केला. त्यांनी मुद्दाम खोडसाळपणा करायचा आणि काहीच विरोधात सांगण्यासारखं नाही म्हणून अशा पद्धतीच्या काही गोष्टी करायच्या आणि त्या काही लोकांना गळी उतरायच्या, तरुणांना गळी उतरायच्या, खरं वाटायला लावायचं, त्या खर्चाच्या गोष्टीच्या अधीन जाऊ शकेल. पण दुर्दैवाने काही गोष्टी मला कार्यकर्त्यांनी सांगितल्या. मी मी काही त्या निष्कर्षापर्यंत यावं असं भाग नाही, पण कार्यकर्त्यांनी जे मला हजारो कार्यकर्त्यांनी जे भेटून सांगितलं त्यातला तोही भाग. त्यामुळे या सगळ्याच गोष्टी एकंदर ज्या झाल्या असतील त्याचा परिपाक असतो. पिपानिया असो, गैरसमजातून झालेला मतदान, सामाजिक ध्रुवीकरण असो, अहो काही लोकांनी तर धार्मिक ध्रुवीकरण सुद्धा केलं. तुम्हाला काय सांगायचं, काय तर म्हणे नाही नाही आता ते सजाद मौलानाचं काय मागण्या मान्य झाल्या आणि आता ते मान्य झाल्यामुळे आता मग आपण असं करायचं. वेगवेगळ्या क्लुप्त्या केल्या. वास्तविक तसा काही विषय नव्हता, पण चुकीचा गैरसमज पसरवण्यात यशस्वी. म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण, जाती ध्रुवीकरण, आर्थिक चुकीचा वाममार्गाने प्रचाराचा विषय, मतदानाचा विषय, आणि शेवटी आपण मी म्हणतो तसं पिपाणी आणि तुतारी आणि तिसऱ्या नंबर या सगळ्याच गोष्टींचा एक परिपाक या सगळ्या गोष्टींचा. पण कारण काही असो, मी सुरुवातीला आभारही मानलं आणि माझ्या सगळ्या मतदारांचे मी मनापासून आभारी. आपण संधी दिली म्हणूनच मी काम करू शकतो. जे जे काही मी इथं आज सांगू शकतो की हो हे आपले सगळे रस्ते आपण केले, हो हे सगळे जे काही आज तीस पस्तीस लाख टन ऊस उभा आहे त्याचं कारण आपण बॅरेजेस केले म्हणूनच आणि साठवण तलाव केले म्हणूनच हा ऊस आज या ठिकाणी उभा राहिला. हे असाच उभा नाही राहिला. आणि तुम्ही संधी दिली म्हणूनच हे होऊ शकतं. तुम्ही सगळ्यांनी मतदान करून आमदार करत गेले, पवार साहेब नामदार करत गेले, म्हणून या विकासाची गंगा आपल्या घनसावंगी मतदारसंघात अंबड जालन्यामध्ये आपण आणू शकतो. रस्त्यांचे जाळे असो, आज साडेतीनशे चारशे कोटीचा रस्ता जो होतोय तो इतिहासात लिहिला जाईल की शेवटी तुम्ही आमदार केलं, पवार साहेबांनी मंत्री केलं, म्हणून आज साडेतीनशे चारशे कोटीचा रस्ता आज रांजणीपासून तर राजा टाकळीपर्यंत होऊ शकला. ही मोठ्या देण आहे. मोठे मोठे रस्ते आपण करू शकलो रे. तिकडचे रस्ते असो, हा सगळ्या एनयूटीत बसवला, जालना ते तीर्थपुरी असो, अनेक मोठे रस्ते असो, जोड रस्ते असो, डीपीडीसी तर असो. ठीक आहे, जाळं इतकं मोठं आहे की आपण विरोधी पक्षात आहोत एका दमात, आणि सध्याचं सरकार करतं काय, विरोधी पक्षाला एक रुपया सुद्धा द्यायचा नाही या भूमिकेतून काम करणार जर असेल तर आपण कसं काम करायचं? कुणाचा फोन आहे, लाव फोन, लगेच लगेच त्याचं भलं होतंय ना, ते काम चुकीचं असो, कधी काही असो, कधी कधी आहो असे पण फोन केले का रे जरा हे हातभट्टीवाला जरा पण सोडून दे ह्याला, ते पण सोडले. वाळूचे ट्रॅक्टर सोड, ह्याच सोड, त्याच सोड, काय सोडायचं ते? फोन कधी थांबत नव्हता, पेन कधी थांबत नव्हता, कारण ते शिकवलंच नाही. नेकी कर दर्या में डालचा अर्थच असा आहे की आपण कर्म करायचं. आपल्या हातात आज जर काही कुणाचं भलं करण्याचं असेल आपण करून टाकू. आणि त्यामुळं कदाचित या स्वभावामुळं काही चांगले आणि काही वांगले या लोकांची कामं झाले. वांगल्या लोकांमुळे तुमच्या जरा सगळ्यांचे पोट दुखतायत सध्या, जे बोलतायत मार्गदर्शन करतायत मला, पण तो स्वभावाचा भाग आहे. कर्मयोगी अंकुशराव टोपे साहेब अंकुशराव टोपे साहेब होते, ते राजेश भैया होऊ शकत नाही, ते तेच होते. पण प्रश्न असा आहे की माणसाला ठोकर लागल्यावर शिकतं, पण एवढी मोठी ठोकर काऊन दिली रे टाळ्या वाजवायला? थोडं जरा आग्रहच केला असता तर शिकलो असतो अगोदर.
प्रश्न तसा नाही. प्रश्न असा आहे की आपण गटबाजारचे विषय आहेत, त्याच्यावर येऊ का जरा? पण ते नको यायला. सगळ्या चुका माझ्या, माझं नशीब खराब आहे म्हणून मी पडलो, माझं नशीब माझ्यामुळे मी पडलो. बस, तुम्ही सगळे शंभर टक्के बरोबर, शंभर टक्के चूक राजेश भैया आणि राजेश भैयाचं नशीब, त्यामुळे राजेश भैया पडला. हरकत नाही, मी माझ्यातल्या दुरुस्त्या नक्की करेन, काय ज्या दुरुस्त्या असतील त्या करेन. राजेश भैया बोलले नाही की बाबांनो अरे गावचं भांडण आहे, गावातल्या गावातले विषय गावात मिटवा, ही विधानसभेची निवडणूक आहे. आज इथं जे बोलले ना, मला वाटतं कोण तो गेला, मला वाटतं निघून मुकणे गेला असेल किंवा काय गेले असेल, बरेचसे मला स्वतःला किती फोन, मला पत्रकारांचे फोन, लोकांचे फोन, अहो भैयासाहेब तुम्हाला कसं लोकांनी पाडलं? आता मी म्हणलो मला कसं पाडलं म्हणजे आता जे काय असेल ते आहे आहे असं तुम्हाला तुमच्या मतदारसंघातल्या लोकांनी असं कसं केलं? म्हणलं जे असेल ते आहे. लोकांना आपल्या व्यक्तित्वाबद्दल, आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल, पाहिलेल्या कोरोना कामाबद्दल, उच्च शिक्षणमध्ये केलेल्या मोठ्या कार्याबद्दल खूप मोठे काम केले. मी त्याची यादी थोडी वाचत बसणार आहे. खूप विद्यापीठ केले, खूप वेगवेगळे. आपण म्हणतो लाटपीठ तसला प्रकार नसतो. मी कितीतरी गावं असे सांगेल की आता मला सहज आठवत आहेत म्हणून सांगतो की कितीतरी गावं असे सांगेल की ज्या गावाच्या लोकांनी अतिशय प्रामाणिक चांगलं संघटन केलं. गावात गट तट सोडून, म्हणजे आम्ही जे भाषणात सांगत होतो गट तट करू नका, अंतर्गत गटबाजी करू नका, दुखत हाल्याचं इंजेक्शन पखालीलाही, हे उदाहरण ग्रामीण भागातले आम्ही दिले. काय कारणाने की अरे बाबा तुमचं दुखतं, तुमचं माझ्यावर राग नाही, तुमचा राग कदाचित गावच्या कार्यकर्त्यावर असेल, गाव अजून कोणाच्या दुसऱ्यावर असेल, पण त्याची इजा मला पोचती ह्याची भान तुम्हाला कधीच राहिलं नाही. ती जी गोष्ट आहे ना की काय फरक पडतो, एक ते उदाहरण आहे बघा एका महाराजाचं. महाराजांनी एक गावात कीर्तन असतं आणि त्या कीर्तनात महाराज सांगतात की आपण जरा उद्या आपल्याला इथं दुधाचा प्रसाद द्यायचा आहे, प्रत्येकाने आपापल्या घरातलं दूध आणा आणि हौदात टाका.
काय अभि अभिषेक करायचा, महादेवाला अभिषेक करायचा. आणि मग प्रत्येक जण म्हणतो चला ठीक आहे, अभिषेक करायचा आहे, महाराजांनी सांगितलंय दूध आणू. प्रत्येक जण विचार एकच करतो की काय आपण आपल्याला काय एक एक वाटी एक एक तांब्या दूध द्यायला सांगितलं, आपला एक पाण्याचा टाकू, एवढ्या मोठ्या दुधात आपलं पाणी सपादणार नाही का? सपादन. प्रत्येकाला तसंच वाटतं आणि प्रत्येक जण तांब्या तांब्या पाणीच टाकतो. ज्यावेळी सकाळी खरं झाकण उघडून ज्यावेळी आपण जे काय म्हणतो हौद बघतात तर सगळं पाण्याने भरलेला हौद असतो. त्याचं कारण कुणी दूध टाकतच नाही. तुम्हालाही गावागावात असंच वाटलं की आपल्या छोट्याशा गोष्टींनी काय फरक पडतो, थोडं मायनस केलं तर, थोडं झटका दिला तर, थोडं काय केलं तर, थोडा झटका झटका बराच शॉकच बसलाय सगळा. नाही, ना उमेद हा शब्द डिक्शनरीतून काढून टाका, विचारातून काढून टाका, नव्या पद्धतीची उमेद जागवा, नवी उभारी घ्या आणि एकीच्या बळावर, मी पुन्हा सांगेन की हे शब्द लक्षात ठेवा, एकीच्या बळावर आपल्याला या सगळ्या संस्था आणि सगळं कार्य चांगल्या पद्धतीनं पुढच्या सामान्य माणसाच्या हिताच्या जपणुकीसाठी करावंच लागेल आणि ते करण्याचा निर्धार आजच्या या आपल्या चिंतन बैठकीतून आपण उठून घेऊन जाऊया. आपला हा कार्यक्रम थांबू की आपल्याला नव्या उमेदीने, नव्या जोशाने आणि प्रचंड उत्साहाने पुन्हा एकदा एक सांगतो, एकीच्या बळावर अंतर्गत दोष विदोष हे करत बसून त्याच्यातल्या दुरुस्त्या जरूर करू. मी माझ्या दुरुस्त्या करणार, काही पीएनच्या दुरुस्त्या करणार, काही सिस्टमच्या दुरुस्त्या करणार, काही स्वभावाच्या दुरुस्त्या करणार आणि काही तुम्ही पण दुरुस्त्या करा. का काही तुम्ही नाही करणार? तुम्ही पण दुरुस्त्या करा, कारण ही फार मोठी ठेच लागलेली आहे, साधी ठेच नाहीये ही, साधी ठेच नाहीये, एवढंच लक्षात ठेवा. आणि त्यामुळे याचे दूरगामी परिणाम होतात ह्याही गोष्टी लक्षात ठेवा. पण निष्ठेनी, एकीनं, विश्वासाने आपल्याला एकमेकाला साथ द्यायची आहे, एकमेकाला घट्ट साथ द्यायची, द्यायची ना, पक्की साथ द्यायची ना. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत एकमेकाला घट्ट साथ देऊ, एकमेकाला विश्वास देऊ, एकमेकाला प्रेम देऊ, हेच महत्वाचं असतं. आणि तुमची हीच महत्वाची ऊर्जा माझ्यासाठी असणार. तुमची साथ म्हणजे माझी ऊर्जा आहे आणि त्यामुळे तुमची साथ कमी नाही पडली तर मी कुठल्याच मैदानात मागं हटणार नाही, एवढा विश्वास या निमित्ताने सांगतो आणि माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद.